आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी जैनापुर येथे मूक मोर्चा. लढाई माधुरीच्या अस्तित्वाची. नांदणी तालुका शिरोळ येथील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठ नांदणी येथे गेले पस्तीस वर्ष वास्तवास असणारी माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला अंबानीच्या गुजरातमधील जामनगर वंतारामध्ये नेल्याच्या निषेधार्थ वीर सेवादल शाखा जैनापूर यांनी मूक कॅन्डल मार्च काढला होता. यावेळी वीर सेवादल शाखा जैनापूर यांनी केलेल्या आवाहनाला गावातील सर्व धर्मीय बंधू भगिनी, सर्व तरुण मंडळाचे कार्यकर्त्यांनी व ज्येष्ठ नागरिक यांनी उपस्थित राहून निषेध व्यक्त केला आहे. Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.